नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 5वी व 8वीच्या scholarship विद्यार्थ्यांचा नेमका सिल्याबस काय काय असतो ते पाहणार आहोत. बघा, एक मला कमेंट आली होती की स्कॉलरशिपच्या मुलांचा नेमका सिल्याबस काय काय असतो म्हणजे ते सांगा. बघा, खास त्यांच्यासाठी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तत्पूर्वी जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुमची मुलं इयत्ता 5वीच्या स्कॉलरशिपला परीक्षेला बसली असतील किंवा इयत्ता 8वीच्या scholarship परीक्षेला बसली असतील तर त्या मुलांसाठी खास हा व्हिडिओ आहे. तर बघा, इयत्ता 5वी आणि 8वीच्या scholarship विद्यार्थ्यांना नेमका सिल्याबस काय काय असतो ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा मित्रांनो, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, त्यामधला जर आपल्याला सिल्याबस माहिती असेल, जर त्या एक्झामचा आपल्याला सिल्याबस माहित असेल तर आपण त्या परीक्षेमध्ये नक्कीच यश संपादन करू शकतो. पण जर आपल्याला सिलेबसच माहित नसेल तर आपण अभ्यास कसा करणार, त्या अभ्यासाचं आपण नियोजन कसं करणार, ते खूपच अवघड आहे आणि त्यामुळे आपल्याला मग त्यामध्ये यश सुद्धा मिळणार नाही. बघा, आता एखादी कोणती पण एक्झाम असू दे आणि जर आपण अभ्यास एखाद्या विषयाचा केला आणि जर एक्झामला ते प्रश्न आलेच नाहीत तर त्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणून आपल्याला पहिल्यांदा सिल्याबस माहिती पाहिजे, त्याचे घटक माहिती पाहिजेत, उपघटक माहिती पाहिजेत, नेमके कोणते कोणते विषय असतात ते आपल्याला माहिती पाहिजेत. तर बघा, स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना सुद्धा असंच आहे. शिष्यवृत्ती परीक्षा जी मुलं देणार आहेत त्यांना खूप महत्वाचं आहे की नेमके विषय कोणते कोणते असतात, घटक कोणते कोणते असतात, त्यामध्ये उपघटक कोणते कोणते असतात आणि मग कोणत्या घटकावर किती प्रश्न किंवा कोणत्या घटकावर जास्त प्रश्न विचारलेले आहेत, हे सगळं आपल्याला माहित असणं खूप महत्वाचं आहे आणि त्याप्रमाणे मग आपण अभ्यासाचं नियोजन करू शकतो. तर बघा, आज खास त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ केलेला आहे की स्कॉलरशिपसाठी नेमके घटक कोणते कोणते आहेत हे आपण पाहणार आहोत आणि मग त्यामधील उपघटक सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा, आता पहिला घटक आहे मुलांसाठी की संख्याज्ञान. मुलांसाठी पहिला घटक आहे संख्याज्ञान. बघा, आता हा महत्वाचा घटक आहे संख्याज्ञान. तर यामध्ये कोणते कोणते उपघटक असतात बघा. तर बघा, संख्याज्ञान मध्ये काय काय येतं की मुलांना आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्हे माहिती पाहिजे की नेमकी आंतरराष्ट्रीय आणि रोमन संख्याचिन्हे कोणती कोणती आहेत हे मुलांना माहिती पाहिजे. त्याचप्रमाणे मुलांना 10 अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन आणि लेखन करता आलं पाहिजे. म्हणजे एक अंकी संख्यांचं वाचन कसं करायचं, 2 अंकी संख्यांचं वाचन कसं करायचं, 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी असं मुलांना 10 अंकापर्यंतच्या संख्यांचं लेखन आणि वाचन करता आलं पाहिजे. हे स्कॉलरशिपला खूप महत्वाचं आहे. मुलांना अंकांची स्थानिक किंमत, दर्शनी किंमत, त्याचप्रमाणे विस्तारित रूप मुलांना हे सगळं आलं पाहिजे. मोठ्यात मोठी संख्या, लहानात लहान संख्या मुलांना तयार करता आली पाहिजे. संख्यांचा चढता क्रम, उतरता क्रम मुलांना आला पाहिजे. त्याचप्रमाणे 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचं लेखन वाचन मुलांना करता आलं पाहिजे. त्याचप्रमाणे मुलांना समसंख्या, विषम संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या, चौरस संख्या अशा संख्यांचं ज्ञान मुलांना असलं पाहिजे. हे सगळे घटक जे येतात ते संख्याज्ञानमध्ये येतात. हे सगळे घटक मुलांना, हे उपघटक जे आहेत ते मुलांना सगळं आलं पाहिजे, तरच मुलांना म्हणजे मुलांची तयारी उत्तम होऊ शकते, मुलांना यश संपादन करता येऊ शकतं. आता दुसरा घटक आहे आपला संख्यांवरील क्रिया. संख्यांवरील क्रिया बघा, आता संख्यांवरील क्रियांमध्ये काय काय येतं. संख्यांवरील क्रिया हा महत्वाचा घटक आहे आणि त्यामधील उपघटक आहेत मुलांना बेरीज करता आली पाहिजे. तर 7 अंकापर्यंतची बेरीज, 7 अंकापर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या संख्यांची मुलांना बेरीज करता आली पाहिजे, विथ हातच्याची बेरीज करता आली पाहिजे मुलांना, त्याची बेरीज करता आली पाहिजे मुलांना, शाब्दिक उदाहरणे मुलांना बेरजेची आली पाहिजे. त्याचप्रमाणे वजाबाकी 7 अंकापर्यंतच्या संख्यांची हातच्याची वजाबाकी आणि वजाबाकीवरील शाब्दिक उदाहरणे मुलांना आली पाहिजेत. त्याचप्रमाणे मुलांना गुणाकार करता आला पाहिजे. उदाहरणार्थ समजा 5 अंकी संख्या असेल, अशी 5 अंकी एखादी संख्या असेल आणि त्याला गुणिले 3 अंकी 3 अंकापर्यंत संख्या असते, असा गुणाकार मुलांना करता आला पाहिजे. 5 अंकी संख्या गुणिले त्याला 3 अंकी संख्येने गुणता आलं पाहिजे मुलांना. त्याचप्रमाणे मुलांना भागाकार करता आला पाहिजे. बघा, हे सगळे माझे व्हिडिओ आहे, तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता. गुणाकार, भागाकार सगळे व्हिडिओ सोप्या संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत, लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत सगळे व्हिडिओ आहेत. बेरीज आहे, हातच्याची बेरीज आहे, हातच्याची वजाबाकी आहे, गुणाकार आहे, भागाकार आहे, हे सगळे माझे व्हिडिओ आहेत. जर तुम्ही नसतील बघितले तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. त्याचप्रमाणे बघा, भागाकार मुलांना जर इथं एखादी 4 अंकी संख्या असेल आणि त्या संख्येला 2 अंकी संख्येने जर भागायचं असेल तर अशा सुद्धा संख्यांचा भागाकार मुलांना करता आला पाहिजे. या सगळ्या ज्या क्रिया आहेत, गणिती क्रिया, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार, या क्रिया मुलांना आल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे अंकाक्षरांचा उपयोग आणि मुलांना 1 ते 10 पर्यंतच्या विभाज्यतेच्या कसोट्या आल्या पाहिजेत. विभाज्यतेच्या कसोट्यावर पण माझा व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही सोप्या भाषेमध्ये आहे, तो पण तुम्ही पाहू शकता. मुलांना विभाज्यतेच्या कसोट्या किमान 10 पर्यंत तरी आल्या पाहिजेत. हे सगळं झालं संख्यांवरील क्रियामध्ये. म्हणजे महत्वाचा घटक बघा संख्याज्ञान, तुम्हाला याचे उपघटक मी सांगितले. त्याचप्रमाणे संख्यांवरील क्रिया यामध्ये पण तुम्हाला काय काय आहे ते सगळं मी सांगितलेलं आहे. हे सगळं मुलांना आलं पाहिजे. तिसरा घटक आहे आपला अपूर्णांक. बघा, अपूर्णांकावरील सुद्धा सर्व माझे व्हिडिओ आहेत. अपूर्णांकाविषयी बेसिक माहिती सांगितलेली आहे. अपूर्णांकामध्ये अंशाधिक अपूर्णांक असेल, छेदाधिक अपूर्णांक असेल, पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल, त्यांची बेरीज वजाबाकी, हे सगळे अपूर्णांकावरील माझे व्हिडिओ आहेत, तुम्ही बघू शकता. तर बघा, आता अपूर्णांक हा महत्वाचा घटक आहे आणि त्यामध्ये उपघटक कोणते कोणते आहेत, तर अपूर्णांकामध्ये विद्यार्थ्यांना व्यवहारी अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांक, भिन्नछेद अपूर्णांक, तर यातील या अपूर्णांकांचा लहान मोठेपणा, चढता उतरता क्रम, बेरीज, वजाबाकी, गुणाकार मुलांना आला पाहिजे. त्याचप्रमाणे अंशाधिक अपूर्णांक, छेदाधिक अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक यामधला परस्पर संबंध जो आहे तो मुलांना सगळा माहीत पाहिजे. त्याचप्रमाणे बघा, समतुल्य अपूर्णांक असेल, समतुल्य अपूर्णांक असेल, दशांश अपूर्णांक असेल, मुलांना आलं पाहिजे. हे सगळं झालं अपूर्णांकांचं. चौथा घटक आहे आपला मापन, मापन किंवा महत्व मापन. आपला चौथा घटक आहे मापन आणि महत्व मापन. तर यामध्ये काय काय असतं बघा, तर यामध्ये लांबी, वस्तुमान, धारकता यामधला परस्पर संबंध असतो. बेरीज, वजाबाकी आणि त्यावरील शाब्दिक उदाहरणे सुद्धा मुलांना असतात. त्याचप्रमाणे मुलांना कालमापन असतं म्हणजेच घड्याळ. तर त्यामध्ये काय काय असतं, तास, मिनिट, सेकंद यामधला परस्पर संबंध जो आहे तो असतो. त्याचप्रमाणे मुलांना म्हणजे त्यावर आधारित बेरीज, वजाबाकी आणि त्यावर काही शाब्दिक उदाहरणे सुद्धा असतात. त्याचप्रमाणे बघा, दिनदर्शिका असते, कालमापन असतं, नाणी व नोटा यावरील सुद्धा बेरीज, वजाबाकी आणि काही शाब्दिक उदाहरणे सुद्धा मुलांना असतात. तर हे सगळं मापन आणि महत्व मापन मध्ये येतं. हे सगळं मुलांना आलं पाहिजे scholarshipसाठी. आता आपला पाचवा घटक आहे बघा, व्यवहारिक गणित. व्यवहारिक गणित. तर बघा, आता याच्या नावावरूनच तुम्हाला समजलं असेल की व्यवहारिक गणित म्हणजे नेमकं काय, की आपण जे व्यवहारामध्ये जे आपण गणित करतो म्हणजेच त्यामध्ये नफा तोटा असेल, सरळ व्याज असेल, शेकडेवारी असेल. नफा तोटा, सरळ व्याज आणि शेकडेवारी यावरील काही उदाहरणे असतात, पण ती काही जास्त अवघड नसतात मुलांना, एकदम सोपी सोपी एक्झाम्पल यामध्ये मुलांना असतात. तर बघा, हे पण सगळं मुलांना आलं पाहिजे. नेमकं नफा म्हणजे काय, तोटा म्हणजे काय, शेकडेवारी म्हणजे शेकडेवारी कशी असते त्याची बेसिक माहिती मुलांना सगळी पाहिजे आणि सरळ व्याजावर काही सोपी सोपी एक्झाम्पल मुलांना आली पाहिजे. सहावा घटक आहे भूमिती. सहावा घटक आहे आपला भूमिती. तर बघा, यामध्ये मुलांना कोन व कोनाचे प्रकार, कोन कोणते कोणते असतात, त्याचे प्रकार कोणते कोणते असतात ते मुलांना माहिती पाहिजे. समांतर रेषा, लंब रेषा, त्याचप्रमाणे त्रिकोण, चौकोन, वर्तुळ, त्याचा परिघ, व्यास, केंद्र जे काही आहे, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ याची जी काही माहिती आहे ती सगळी मुलांना आली पाहिजे. त्याचप्रमाणे बघा, मुलांना क्षेत्रफळ कसं काढायचं, परिमिती कशी काढायची ते सगळं मुलांना आलं पाहिजे. हे सगळं या भूमितीमध्ये येतं. हे मुलांना जास्त महत्वाचं आहे. जास्त करून आठवीच्या मुलांना हा जास्त अभ्यास करावा लागतो. बघा, पाचवीच्या मुलांना काय परिमिती असेल, क्षेत्रफळ असेल, यावर आधारित काही क्वेश्चन्स येऊ शकतात. पण आठवीच्या मुलांना जास्त अभ्यास यावर करावा लागेल. कोन, कोणाचे प्रकार, परिघ, वर्तुळ, त्रिकोण, चौकोन, परिमिती, क्षेत्रफळ यावर मुलांना जास्त अभ्यास करावा लागेल. त्याचप्रमाणे बघा, आकृतीबंध असतो आणि इष्टिकाचिती व घन यावर पण काही क्वेश्चन्स आधारित, म्हणजे यावर पण काही क्वेश्चन्स मुलांना असतात. त्यामुळे हे सगळे घटक जे आहेत ते मुलांना खरोखर आले पाहिजेत. जर ते घटक मुलांचे परफेक्ट झाले तर मुलांना खरोखर scholarshipमध्ये मुलं जिल्ह्यात नव्हे तर राज्यात सुद्धा येऊ शकतील. तर बघा, आता आपला शेवटचा घटक आहे, सातवा घटक आपला आहे चित्रालेख. घटक आहे चित्रालेख. तर यामध्ये काय असतं आपल्याला की चित्ररूप माहितीचं जे आकलन आहे ते मुलांना झालं पाहिजे. म्हणजे काही सांख्यिकी माहिती मुलांना दिलेली असते आणि त्यावरून आपल्याला चित्रांचा आलेख काढावा लागतो. जर चित्रांचा आलेख आपण काढला, त्या प्रश्नावरून जर आपण चित्र काढली तर मुलांना पटकन समजतं की म्हणजे कोणाकडे किती वस्तू जास्त आहेत, कोणाकडे किती वस्तू कमी आहेत. तर त्यासाठी मुलांना हा चित्रालेख काढावा लागतो. तर जर मुलांनी चित्र काढली तर मुलांना पटकन ते समजतं, त्याचं आकलन पटकन होतं. त्यामुळे हा चित्रालेख मुलांसाठी असतो. तर बघा, आज आपण scholarshipच्या मुलांसाठी कोणते कोणते घटक महत्वाचे आहेत ते बघितलेलं आहे. त्यामध्ये पहिला घटक आहे संख्याज्ञान, यामधले आपण उपघटक पाहिलेले आहेत. दुसरा घटक आहे संख्यांवरील क्रिया, आपण यामध्ये सुद्धा उपघटक पाहिलेले आहेत. अपूर्णांक, त्यामध्ये सुद्धा काय काय येतं ते आपण सगळं पाहिलेलं आहे. मापन आणि महत्व मापन, त्यामध्ये काय काय येतं आपण तेही पाहिलेलं आहे. त्यामध्ये व्यवहारिक गणित, यामध्ये सुद्धा काय काय माहिती येते ते आपण बघितलेलं आहे. भूमितीमध्ये काय काय उपघटक आहेत ते पण आपण पाहिलं आणि चित्रालेखमध्ये काय काय असतं तेही आपण पाहिलं. बघा, जर तुमची मुलं इयत्ता 5वी आणि 8वीच्या scholarshipच्या एक्झामला बसले असतील तर तुम्ही मुलांचं हे जे घटक आहेत ते घटक तुम्ही मुलांचे परफेक्ट करून घ्या. जर मुलांना हे सगळं व्यवस्थित आलं तर नक्कीच तुमचे विद्यार्थी त्या परीक्षेमध्ये यश संपादन करू शकतील. आणि या या म्हणजे घटकाप्रमाणे मुलांचा अभ्यास घ्या, नक्कीच तुमच्या मुलांना यामध्ये सक्सेस मुलं होणार आहेत. तर बघा, आजच्या या व्हिडिओतून तुम्हाला मी 5वी आणि 8वीच्या scholarship मुलांसाठी नेमका काय काय सिल्याबस आहे याची सर्व तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, किंवा जर काही तुमच्या शंका असतील तर तुम्ही त्या पण विचारू शकता कमेंट करून. चला तर मग आपण पुन्हा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.